मनोगत व्यक्त करण्यासाठी आदरणीय आपल्या बोधेगाव परिसरातील ओबीसी समाजाची मुलुख मैदानी बुलंद तोफ आदरणीय रामजी अंधारे यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करण्यासाठी, प्रास्ताविक करण्यासाठी स्टेजवर यावं. आदरणीय रामजी अंधारे.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, त्याचबरोबर आपल्याकडं आलेले ससाने साहेब, बाळासाहेबजी सानप, आमचे मित्र बळीरामजी खटके, बटुळे मामा, अरुण भाऊ जाधव, अरुण भाऊ मुंडे, राजू भाऊ दौंड, प्रदीपजी बांगर, ढाकणे साहेब, शिनगारे साहेब, आपले धांडे सर, जिल्हाध्यक्ष धांडे सर, शेटे सर यांचं मी आलेले सर्व मान्यवर, तुषार भाऊ, सर्व उपस्थित, आपले सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी बोधेगाव ओबीसी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आलेले, बाकी काही पाहुणे राहिले, हे सर्व सत्कारा योग्य आहेत, परंतु वेळेअभावी सत्कार आपण थांबवलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश सर, आपल्याकडे हे होत चाललेला 2 सप्टेंबरचा जो काळा जीआर आहे याच्यावर खरोखर आपल्या ओरिजिनल ओबीसीवर एक प्रकारचा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आपल्याला कुठंतरी आपण संघर्ष करत आहात, आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभा राहण्यासाठी आम्ही सर्वजण, सर्व बारा बलुते असतील, भटके विमुक्त असतील, सकल ओबीसी समाज असेल, निश्चित आम्ही सर्वजण मिळून आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि तुमचे सर्वांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन सहकार्य लाभत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर आपल्याला संघर्षाची वेळ आहे. या आज आपल्याला अनेक सांगतात की आपल्याला काय होतंय. सर, मी माझ्या गावातलं उदाहरण सांगतो. 2007 साली आमच्याकडे वार्ड क्रमांक 2 आहे, तिथं 1200 मतदान आहेत वार्डामध्ये. आम्हाला ओबीसी कॅन्डिडेट नसतानाही आम्ही पुण्याहून जाऊन डीएडला शिकणारी मुलगी आणून उभा केली आणि तिथं सर्व आमचे मराठी बांधव होते, त्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट नव्हते, तर एक कॅन्डिडेट आणण्यासाठी आम्हाला पुण्याला जावं लागलं. आणि आज ओबीसी बांधवांना सांगतो, खरोखर अन्याय काय होतो तर आज आपल्या कुणाला ओबीसीला ऍक्च्युली तिथं जागा मिळणार आहे का आज प्रत्येकाकडे? हा आपल्यावर अन्याय झालेला आहे. सरकार आपल्याला मुख्यमंत्री म्हणतात की आरक्षणाने काही फरक पडत नाही, तर हा फरक पडतो. हे आपल्या गावातलं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे. ही खरी आपल्यावर झालेला अन्याय आहे. येणाऱ्या काळामध्ये आणि अनेक प्रकारचे आमचे शेषराव वंजारी असतील, कुठं ते बीडच्या सभेला गेले, इकडे गेले म्हणून दमदाटी दिली, तर मी बोधेगाव आणि परिसरातील सर्व बहुजन आपले ओबीसी बांधव असतील सर्वांना हे करतो, कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर आमच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि जो खरा आईचं दूध पेलेला असेल तिने आमच्या ओबीसी बांधवांना हात लावून दाखव, जशा तसं उत्तर देऊ. येणाऱ्या काळामध्ये ओबीसी हे कुठला कमी नाही.
कुणाला एक एकाला गाठून पळायचे नाही. फक्त आपल्याही माणसाने कुणाच्या जोड्या उचलणाऱ्याच्या प्रस्थापित पाठीमागे न जाता जो आपला ओबीसी आहे, जो बांडगुळ आहे, त्याला सोडून द्या. पण जो खरा आणि सच्चा दिलवाला माणूस आहे, आम्ही त्याच्या निश्चित पाठीमागे उभा राहू. येणाऱ्या काळामध्ये ते ओबीसीवर खरोखर अन्याय झालेला आहे. त्याच्यातलं एक उदाहरण दिलेलं आहे मी आता. आता आमच्या आंतरवाली सराटीचं उदाहरण घ्या. पोलीस पाटलाची भरती झाली, तिथं तिथं ओबीसीचा पोलीस पाटील झाला. त्याची कास्ट व्हॅलिडिटी न झालेला असताना नवीन जो ओबीसी झालाय त्याला ते पोलीस पाटलाचे हे झालं. 793 जागेत 372 जागा ऍक्च्युअली नंतर ते 2 सप्टेंबरच्या GR नंतर भरण्यात आलेला आहे. हा खरा ओबीसीवर अन्याय आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व ताकदीनिशी ओबीसी समाजाला एकवटायचं आहे. मराठी बांधवांना आपल्याला जे गरज, आपलं म्हणणं आहे फक्त ओबीसीतून नको, आपलं 27% आरक्षण आहे. मराठी बांधवांना 27 नाही, तुम्ही 54% द्या, त्यांचा त्यांना द्या, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. परंतु ऍक्च्युअली ओबीसी आरक्षणावर जो एक प्रकारचा घाला घातलेला आहे, याच्यामधून निश्चित आपल्यावर अन्याय होणार आहे. आणि हा GR आपल्याला रद्द करण्यासाठी आपल्याला सगळ्याला एकत्रित यायचं आहे. आणि येणाऱ्या काळात काही लोकांचं असं म्हणणं आलं, बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की हे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी यांनी हे केलेलं असेल. मी एक सांगू इच्छितो, आमच्या तर डोक्यात तो काय प्रकार नव्हता, पण येणाऱ्या काळामध्ये शेवगाव पाथर्डी फक्त राखीव जागा सोडता भातकुडगाव ओबीसी संघर्ष समिती निश्चित सर्व जागा शेवगाव पाथर्डी तालुक्यातील लढेल, एवढं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.